दिवाळीतर्फे सगळ्या यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. आपण आज बनवणार आहे चकल्या. दोन टाईपच्या चकल्या बनवणार आहे. एक ज्वारीच्या पिठाच्या sugar free चकल्या आहेत आणि एक आपल्या मुगाची डाळ आणि हे मैदा ह्याच्यापासून आपण चकल्या बनवणार आहे. तर sugar free का, तर ज्यांना शुगर आहे ना ते पण खाऊ शकतात ह्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या. हे दोन वाटी मी पीठ घेतलं आहे. हे बघा, ह्या वाटीने माप आहे. मी दोन वाटी पीठ घेतलं आहे. आता आपण गॅस चालू करूया. चाळून घेतलंय पीठ स्वच्छ. चला आपण आता गॅस चालू करूया. गॅसवर ठेवूया कढई. गॅसवर ठेवूया कढई. आपण ज्या वाटीने माप घेतलं होतं ना, म्हणजे ज्वारीचं पीठ, त्याच वाटीने पाणी घेणार आहे. एक वाटी पाणी, दोन वाटीला एक वाटी पाणी घेणार आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. एक चमचा मीठ टाकते मी, म्हणजे जास्त हे पण व्हायला नको खारट. ओवा घेऊया एक चमचा. ओवा घेतला एक चमचा. हाताने क्रॅश करूया. आता टाकूया एक चमचा तीळ. एक मी दोन चमचे तीळ टाकले. आता टाकूया मसाला आपण. एक चमचा लाल तिखट टाकलाय. आता हे पाणी उकळतंय. आपण मीठ पण टाकलंय चवीप्रमाणे. आता याच्यामध्ये टाकूया एक माप तेल. पाण्यासोबत ना तेल पण हे होईल, उकळून निघल. एक माप तेल टाकूया. पाण्याला चांगली उकळी आली की आपण हे ज्वारीचं पीठ टाकूया. हे खूप पौष्टिक आहे, म्हणजे sugar free लोक आहे ना खाऊ शकतात दिवाळीमध्ये. मैदा खाऊ शकत नाही ना म्हणून.
पाणी आपलं चांगलं उकळलंय. गॅस करूया बारीक. आता टाकूया आपण पीठ. हे ज्वारीचं पीठ आहे ना, मी आत्ताच दळून आणलंय. हे तुम्हाला बनवायचं असेल ज्वारीच्या पिठाच्या चकल्या तर ताजं पीठ दळून आणा. आपण कालवून घेऊया. कालवून घेतलं व्यवस्थित. हे आपण झाकून आहे ना याला वाफवून घेऊया आपण. पण तांदळाचं पीठ कसं वाफवून घेतो त्या प्रकारे. दहा मिनिटं आहे ना ह्याला आपण असं झाकून ठेवूया. झाले दहा मिनिटं, चांगली उकड निघाली. झाक गॅस बंद केला होता मी. आपण पीठ काढून घेऊया परातीत. पीठ काढून घेऊया. पीठ आपलं अजून गरमच आहे. थोडं पाणी घेऊया. लई पाण्याचा वापर नाही करायचा याचा. आता आपण सगळं पीठ मळून घेऊया. पीठ आपण मळून घेतलंय, हे बघा. जेव्हा आपण आहे ना साच्यामध्ये घालू ना याच्यामध्ये, तेव्हा आपण अजून थोडं मळून घेऊया. दोन गोळे झाले. नाही, अजून थोडं मळून घेतलं ना मग चिरा पण नाही पडणार आणि चकल्या आपल्या व्यवस्थित होतील. ठेवूया बाजूला. आता आपण गॅस चालू करूया. तेल आपलं गरम होतंय, आता आपण पीठ मळून घेऊया. पहिलं अगोदर मळलं मी, पण अजून थोडं आहे ना थोडं पाणी लावून ना मळून घेऊया आपण. थोडं थोडं पाणी टाकून मळून घेतलं पीठ अशा प्रकारे ना, म्हणजे आपल्या चकल्या तुटू नये, काय होऊ नये, चिरा पडू नये ना म्हणून. इकडं आपलं तेल पण गरम होत आहे. प्रकारे मळून घेते मी. तेल आपलं गरम होत आहे. तिकडं साचा घेतलं मी. खरबुडी बाजू आहे ना ती बाहेर साईडला पाहिजे अशी. म्हणजे आपण मळून घेतलेलं पीठ बघा बिलकुल चिरा पडत नाही बघा. हे आपण ह्याच्यात टाकूया. आता आपण लावून घेतलंय, तर चकली पाडूया आपण. हे बघ, हे असं पकडायचं, आपली चकली पण तुटत नाही मधून. आपण पीठ पण छान मळलंय. छान झाल्यात ना. अजून दाखवते एकदम. या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आहेत, मी पहिलं पण सांगितलं.
झाल्या आपल्या चकल्या. चार चकल्या मी बनवल्या, थोड्या पण तुटल्या नाही मध्ये, व्यवस्थित झाल्या. आता आपलं तेल पण गरम होतंय, बघूया तेल गरम झालं का. तेल आपलं गरम झालंय, काढून घेऊया आपण. आता चकली टाकूया. गॅस करूया मीडियम. पहिल्यांदा आपण आहे ना दोन तीनच टाकल्या चकल्या, जास्त टाकल्या नाही. पलटी करून घेऊया आपण. चकल्याचे बुडबुडे कमी झाले, पलटी करूया आपण. काढून घेऊया.
हो, छान खरपूस झाल्यात एकदम. आपण बनवूया ह्याच्या चकल्या. कशाच्या? मैद्याच्या आणि मुगाच्या डाळीच्या. ही एक वाटी मुगाची डाळ आहे. मी ही वाटी तुम्हाला अशी दिसत असेल, मी मैदा आहे ना काढून चाळून घेतलाय. आता ही मुगाची डाळ आहे ना आपण स्वच्छ धुवून घेऊया. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतले मी, पाणी ओतले ह्याच्यात. ठेवूया आपण झाकण डाळी, म्हणजे तीन सिट्या करून घ्यायच्या. ठेवूया झाकण. आता आपण पीठ ठेवणार आहे ना, पीठ पहिलं कपड्यात बांधूया. रुमाल घेतलाय मी, स्वच्छ धुतलेला आहे, माझ्या वापरण्याचाच आहे रुमाल. हे मैद्याचं पीठ आहे, चाळून बाजूला ठेवलं होतं मी. झालं एक वाटी, दोन, तीन वाटी. तीन वाटी बरोबर मैदा झालाय. दाबून पण नाही भरला आणि हे करून पण नाही भरलं. हे बघा, त्याला आपण घट्ट बांधणार आहे. हे कपडा खाली का ठेवलाय, कारण का परत वरली आहे ना म्हणून. आपण असं घट्ट बांधणार आहे. ते ठेवूया ह्याच्यावर कुकरवर. आणि ह्याच्यावर पण आपण एक झाकण झाकणार आहे. का माहितीये का, पाणी पडू नये म्हणून. जे पाणी पडतं ना ते पडू नये. ते पाणी पडल्यामुळे काय होतं की आहे ना कपडा ओल्ला होतो आणि आपलं पीठ पण ओल्लं होतं. लावला सिटी. गॅस करूया फास्ट.
ठेवूया आपण कुकर. आता हे जे आपण आहे ना तीन सिट्या काढून घेणार आहे. झालं आपला कुकरच्या आहे ना तीन सिट्या घेतल्या करून आणि कुकर गार व्हायला ठेवला. हे बघ, पूर्णपणे गार झाला. काढून घेऊया आपण. पीठ पण आपलं छान नाही कडक झाले. डाळ पण शिजली आपली, काढून घेऊया. काढून घेतलं आपण, थोडं गार करून घेऊया. डाळ आपण ना गार करायला ठेवली, काढून घेऊया आपण. बघा मैदा कसं झालाय घट्ट एकदम. हे आपण फोडून घेऊया कुटणीने, त्याला चाळून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया आपण एक दोन चमचे तीळ, तर अजून टाकूया. तिळाने खा म्हणजे तीळ आहे ना ते तेलात फ्राय करून निघतात ना, त्याला खूप भारी चव येते. हे टाकूया ओवा, एक चमचा ओवा घेतलाय मी. आता आपण टाकूया लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर एक, थोडं जास्त टाकते.
टाकूया थोडं हिंग. हिंग हिंग टाकलं ना तरी चव येते. मग मी नाही टाकलं, आपल्या ज्वारीच्या ह्याच्यात विसरले. अर्धा चमचा हिंग आहे. टाकूया मीठ चवीप्रमाणे, हातानेच टाकते मी, चवीप्रमाणे टाकते. ते सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. आपली डाळ होती ना, मी बारीक करून घेतली चमच्याने. हे टाकूया. एवढ्या ह्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे डाळीमध्येच, दुसरा पाण्याचा वापर करायचा नाही. झालं आपलं पीठ मळून. बघा, जेवढी डाळ घेतली होती ना एक वाटी, तेवढ्या डाळीतच पीठ मळून घेतलंय. पाण्याचा वापर केला नाही. थोडासा फक्त अशी आपला एक चमचा असतो ना पोहेचा, तेवढा एक दोन चमचे पाण्याचा वापर केलाय मी, बस, जास्त काही वापरलं नाही. तर आपण गॅसवर कढई ठेवूया, टाकूया याच्यात. तर आपण चकली पाडूया. जास्त वर उचललं ना चकलीचं हे होतं. मुगाची डाळ आणि मैदा याच्यापासून आपण चकल्या केल्या त्या. आपलं तेल पण गरम होते. पहिल्यांदा मी तीनच चकल्या केल्या दाखवण्यासाठी. परत एकदा बघूया तेल गरम झालं का. हे असं टाकणार आहे, म्हणजे काय आहे आपल्याला भाजणार पण नाही आणि व्यवस्थित टाकता पण येईल. तीन चकल्या टाकल्यात मी. आता पलटी करून घेऊया आपण.
गॅस करूया मीडियम. दुसरा पण घाणा असंच बनवून घेतला. झाले बघा चकल्या. मी आलटून पालटून घेतल्या, फ्राय केल्या. काढून घेऊया.